गुड मॉर्निंग गाईज. तर आज आम्ही चालले आहो गोव्याला. किशोर भाऊ नाही. किशोर भाऊ.
मला पण घेऊन चला.
चला, गाडी घेऊन जा. तिघ जण. कोणत्या बद्दल व्हिडिओ कॉल वा?
कलर ते.
चला, आता डायरेक्ट पहिला स्टेशनला. किशोर भाऊ, हॅपी जर्नी. असं तू आम्हाला बोल.
हा.
भाकरी पाण्याच्या बाटल्या खालती. चला गाईज, आता आम्ही स्टेशनला पोहोचले आहो. बाबा, यांनी बॅगी घेतल्या ना. ही माझी एक बॅग. चला किशोर भाऊ, इथूनच रजा घेतो आम्ही.
नाही तर तुम्ही येता का? आमचा एक तिकीट तसा पण आहे.
ही बॅग पडली. बाबा बाबा, थायलंड थायलंड. खरं या ओला ओले खालच्या थंडी पडले. हा, छत्री बित्री दे त्या, पाणी बिनी पडला मग. ये तो जे ना कसा जेवायचा आता. एकदाचा गाईज स्टेशनला पोचले आहो. बाबा बाबा, नाही एकच हाताने घेतले की सगळा. अरे हो बाबा हो, मोबाईल नंतर वापर. स्टेशनला एकदा पोचले बाई, गर्दी नाही. मी या सुट्टल वाटते माझ्या हातांच्या. गाय स्टेशनला पोचल्या. यो बघा साहेब प्रेम बाटल्या इकाला. यो बघ, हे गावाला चालले का? आपला साधा एकदम भाकऱ्या विकऱ्या जेवून. चला गाईज, एकदा तर आम्हाला डब्बा भेटले.
प्लॅटफॉर्म भेटले, डब्बा नाही भेटला अजून.
प्लॅटफॉर्म.
प्लॅटफॉर्म भेटले.
प्लॅटफॉर्म बी भेटले ना, डब्बा बी भेटले. S3.
S3.
तुझा का फोटो करा?
फोटो काढा मला.
काय झाले फोटो करून? आवरे बेगी. तुझा का चालले? संसार जेवण झालं संसार.
हप्त्याभर रेवाचा.
बॅगिंगचा सिनेमॅटिक करायला लागेल. ए फोटो कर रे याचा बाबा, फोटो कर.
अरे यार, यो अंगावर.
बाबा पॅटो करते पॅटो बस.
फोटोग्राफर, फोटोग्राफर, फोटोग्राफर नाही, फोटोग्राफर भाई. फोटोग्राफरचा कपडा स्क्रीनवर दिसते. राखीवर ना.
बस ना भाई, बस ना.
करू ती फोटो. काल पश्चा फोटोच काल लय ना फोटो करायला.
हो ना, आज टकलं असत.
हा. हास हास हास.
काढ ना फोटो, काढ ना पण.
बाबा पॅटो विश्वास नाही, पॅटो नाही बरं. फोटो बघ कसा आले.
बाजूला फोटो काढून दे.
बरोबर ते.
चष्मा दे.
नाही, त्यांचा चालले फोटोशूट. सेम सेम बॅग घेतले सगळ्यांनी. ऐ केला प्रा.
सेम बॅग, एकच बॅग गाजवाची.
गाई चष्म्यांची आदला बदली झालो चष्म्यांची.
या बघ.
चार चष्मे घेतले आणि चारही चष्मे घरा विसरले प्रेम.
कोण विसरले प्रेम?
प्रेम प्रेम भाई, आपण नाही, आपण नाही.
आपण काय नाही विसरत.
ट्रेन पण येणी अजून. हा बाबा, पैसे विसरले पैसे.
अरे जा नाही तर उरवतील आता. अरे नील पटकन.
कोण कुत्रा ग? कसा करायचा आता? चार चष्मा प्रेम घरा विसरले प्रेम.
लाज वाटली पाहिजे प्रेम तुला.
फोटो दे. फोटो.
बाई औषध लावायला निघले रे.
ट्रेन पण येत नाही अजून. चला गाईज, एकदाची ट्रेन होले. मी घेतली खावाची बॅग मेन, खावाची बॅग मेन का मेन.
मेन बाई खावाची बॅग.
आवरा तयारी डन.
पोरा.
पोरा तुझा ग. चला गाईज, एकदाच सीट भेटलेली आहे. मी वरती बसला. प्रेम, प्रेम, सौरव, सीट भेटली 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 एकदाची का? प्रेम, प्रेम काही लक्षात देत नाही तो. प्रेमने मोबाईल घेतले आता मुखात झोपा. आता सकाळच्या लवकर उठल्या. चला गाईज, पनवेल आले. यो काला साधम्यान गेले. आई उठला काही ब्लॉक. तू बस रे, बस बस ना भाई.
नाही ना.
हे सामान.
तो आले, चल बस.
लाख विषय. चला गोवा थांब बघू तक. शूटरने व्हिडिओ कॉल केलेला आहे. जॉईन जॉईन भाई लगेच.
उतरा बाहेर उतरा.
चला बाहेर उतरा, नीट उतरा. पनवेलला पोहोचलो गाईज आम्ही. सध्या पनवेलला पोहोचलो. समोसा नको. शिटा बिटा बकरा आपल्या.
ए भाई, बॅग माझी मेन बॅग कंची गेली पाहिजे.
परत शिट हो लो काही कन पाहत होता भाई ऑनलाईन. गाईज मस्त झोपलेलो वरती. नाही यो दलिद्र आले बसाला. हट खालती जा.
नाही.
तया आमची शीट एक पाचव्याची, तरी त्या जात नाही. नाही जाऊ.
नाही इकडं.
बॅगी ना बीजा अख्खा या घेतले.
पैसा खर्च तरी काय आहे?
आवऱ्या बॅगी घेतले, मग खर्च नाही वाढणार.
वाढेल ना खर्च करा.
तुझं चालले का?
काम.
काम इथे पण काम.
काम का पडलं.
सध्या प्रेम टेन्शन मध्ये, प्रेमला टेन्शन होते कुठं घालायची कशी लागले तर बघते आई. चला झोपले बघ कसा.
ब्लॉग येड्या कोणी नाही. आरवा बघ. चला काही आता कंचा स्टेशन आले माहित नाही. हे दोघ जण उतरले आणि गायब झाले. हे अजून झोपले काही. अरे सगळ्यां दलिंदर एअरफोन हा, सगळ्यां दलिंदर एअरफोन.
ए तुला कनेक्ट नाही म्हणजे दलित.
हे आपलं बरं आयफोनचं ओरिजिनल. आपले आयफोनचं ओरिजिनल बरं रे, हे सॅमसंगचं हट हट. भाऊ गंचा स्टेशन आले आता. स्टेशन रोवा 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 आले. कर उतरले ना गई. हा आम्ही इकडच्यात ना, इकडचात ना मी रोयाचा.
तो काय अजून?
तो झोपले तिकडे. नाही ला. पीने का पाणी उधर उधर. वडापाव नको का?
टाटल्या बिटल्या आण ना भाई. टाटल्या जेवशील का ना?
टाटल्या कोणाला? चला गाईज, वातावरण बघा कसा वातावरण कसं वाटतंय. नेक्स्ट स्टेशनला कॅम्पा घ्या. हा गाई बाईला फोटो करायचा, बाईला फोटो करायचा, फोटो कर रे.
Train fast.
Photoshoot photoshoot. पोरांना आवरी वरती झोपायला जागा तरी यांना असाच बसाचा क घेतले र बाबा डायरेक्ट पोरले खपोशील तर पोर.
खपणार नाही तरी खाव.
शेजवान चटणी घेताय जोरले.
जाम खावाला आमची रा.
हा वरती आवरी जागा तरी पोरांना असं चिपकूनच बसाचा.
याचे ये पिशवी यायचे नाही याचे.
केवढा फोन करता ते. शांती शांती.
फोन तरी करू दे कोण.
ड्रायव्हर.
ए झेर तू फोर चाल. काही आता आम्ही वीरला पोचलो. वीर प्रत्येक स्टेशनला उतरता रे तुम्ही, काय विषय? ए बाबा बाबा ना. सध्या आम्ही वीरला पोचले आहो. ट्रेन अजून चालू नाही झाली. नाही हे उतरले
गाडी.
ना. बान बान. चला काय आता वीरशा निघलो आम्ही. आता पुढचा स्टेशन बघा लागेल कंचा. चला चला गाईज, आम्ही पोहोचलो विने रे. कॅम्पा नाही भाई आया.
विचार ना. जा ना पटकन. टाइमपास आहेच करता तुम्ही.
हे जा रे, नंतर सांगू नका. जा जा जा. चला गाई जेवायला या. चला जेवा. ए पोटचा
पत्रावल्या नाही पत्रावल्या.
पत्रावल्या नाही आता के करते आता भाकरी नो जेवायला लागेल. ए सुटला वास, सुटला वास. चला गाई जेवून झाले आमचं आता. जेवला का?
गाईज, आता आम्ही जेवले आहो. कसं वाटलं?
एक नंबर.
मस्त वाटणार. वातावरण का भारी आले. या रत्नागिरी.
रत्नागिरी हापूस आंबे.
हो हो. चला गाईज, संगमेश्वर रोडला अजून पोहोचल्या. काय आलं माहित नाही संगमेश्वर रोड.
पण सीन एक नंबर आहे.
काही बी बोल, ते ऐकायला ठेवले आतमधील.
पायावर लागले त्याचे.
हा, कसं वाटतंय?
एक नंबर.
हा गाईज, आता संगमेश्वरच्या निघल्या आम्ही. नेक्स्ट स्टॉप कंचा?
नाही माहित.
जाऊन दे, जाय पोचल त्या उतराचा, उभा रेवाचा, पोटकाराचा येवाचा परत.
परत येवाचा, परत घरी नेवाचा. लास्ट स्टॉप आपला किवी.
संगमेश्वरच्या निघल्या. चला, उक्षीला पोचले हो. काय उक्षी?
उक्षी.
गावाचं नाव पण नाही माहित आपल्याला. माकर माकरा होती काय जिल्ली.
इथं माकडं जाम आहेत. ती बघ, तो बघ.
तो बघ कसा उतारते एक.
तो परत आला.
उक्षीला, उक्षीला. आई बाबा, कोण दीदी?
उक्षी, उक्षी.
तो बिजा एक, त्याला शेपुटत नाही कला.
ये ना मला.
अरे पलाला.
हाय.
अरे काही.
कसा काय शूटर माहित आहे तुला आमचा शूटर?
<laughs>
तुझीच सारखा दिसतो सेम.
त्याचा आवाज कर, त्याचा आवाज कर. खतरनाक र नाद नाही बाई. ए, काय जरा वाटते जरा जेला लावून दे. चला गाईज, आता आम्ही निघल्या उक्षीशा, निघल्या उक्षीशा. बोगदा लागते रे 5-5 मिनिटाला या आतमध्ये ना.
ही गाडी निघली तर ते साईडला नाही नाही,
सध्या गाईज, आता आम्ही गाडी पासिंगची वाट बघतो.
15 मिनिटं थांबणार आहे.
बोके स्टेशनला चौघ आहे हो बाई. नाही, एक जण गेला ना रे.
हो आता.
आता गाडी येईल तवा गाडी इकडं येणार. एक दादा बोकेशा निघलो आम्ही. कसं वाटते?
What a shot! ए ए, सौरव, जरा हललो का मोबाईल
चला गाईज, आता आम्ही रत्नागिरी पोचले आहो. रत्नागिरी पोहोचून काय आहे तुला खूपच
थंडा पिवाच आहे.
जा ना, म्हणजे जा.
पैसे का प्लॅन?
जू गाडी, जू गाडी, जू गाडी. <laughs> जा जे जा जा येता जा ना, नाही जा. थंडा जेवण एक.
थम्सअप घेतले. ए सॉरी, थम्सअप नाही, सेवन अप घेतले. बघू, रत्नागिरीचा सेवन अप पिऊन बघू आपली कसं जाम पिला. <laughs> आम्ही आता रत्नागिरीच्या निघलो. आता काय विषय? <laughs> क क खाते. तो वरती बसले बाबा, त्याला कोणचं फोन येतात बस. चला अरे बाबा, एकदा दावर. <laughs> चला, एकदाची ट्रेन खाली झालेली आहे. कोणीच नाही ट्रेन मध्ये, एकटाच बसले काही.
बॅगी दाखव.
बॅग माणसा चार,
बॅगी 10.
बॅगी 400. <laughs> काय विषय बाबा?
फूड ब्लॉगर गाईस. तर आम्ही बोंबलाची चटणी आणले. या दोन चटणीचे डबे आहेत. खाली आपला दुपारी खाल्लेला आपण चिकन आहे आणि या आपल्या भाकऱ्या आणि याचे खाली हा जो काला डब्बा आहे याच्यात आहे लिव्हर पेटा.
हा. हा, 100%.
ओके.
चला गाईज, एकदा तर आम्ही पोचले आहो. पोचलो का एकदा?
एकदा तर पोहोचलो भाई. आता फक्त रूम वर गोव्यात पोहोचवायला.
फ्लॅश लावले, कालोखान दिसणार नाही मी. <laughs>
मी दिसता होता.
पोचलो एकदा.
मी दिसता होता.
वैतागल्या वैतागल्या.
कोले ना मजा आली का येड्या.
आता नेक्स्ट टाइम.
अरे बॅगी घेतले.
तुमच्या 50 टेम्पो.
आता डायरेक्ट बकराजी
थायलंड,
गोव्यामध्ये.
थायलंडी येड्या क बोलता त्याला, taxi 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 direct.
Baga beach,
चला
काली पिली, काली पिली आता बुक करायची.
चला गाईज, एकदा जी आम्ही टॅक्सी बी बुक केलेली आहे. टॅक्सी बुक केले.
केले, आता जाऊ आरामात.
चला, बलेनो भेटले आपल्याला. चला गाईज, एकदाची आम्हाला टॅक्सी पण भेटले फायनली ग.
गोव्यात पोहोचायचा बाकी.
आता अर्ध्या तासान पोहोचू रूमवर. रूमवर गेल्यावर भेटू.
6-7 बजे खत्म होता.
चला चला.
जेवाचा.
ए, हट. <laughs> चला, एकदाचा रूम वर पोहोचलेलो आहे मंडळी. कंची कंचा यो सांगतोय. एकदाचा पोचलेलो आहे. आता मस्त फ्रेश बीच होतो, जेवण बिवून घेतो. ब्लॉग इथेच एंड करू आपण. चला bye, good night, sweet dreams.